हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही आलो आहे मुंबईमध्ये उन्हाळ्यात, जे की मावशीच्या घरी. तर दुसऱ्या दिवशी पाहू शकताय आम्ही चाललो आहे मुंबईला फिरायला. तर कुठं कुठं जातो आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तर आम्ही एक भाड्यानं कार केली, त्यानंतर आम्ही सगळेजण चाललेलो. तर सकाळी लवकर चाललेलो, त्याच्यामुळे गर्दी खूप कमी आहे, नाहीतर खूप गर्दी असते मुंबई. कुणाचं कुणाला कळत नाही एवढी गर्दी असते. तर आम्ही खूप लवकर चाललेलो, सहा वाजलेलं, तर त्यावेळेस आम्ही निघालेलो. तर पाहू शकताय. त्यानंतर केदार बघा खूप खुश आहे, त्याला फिरायला म्हणजे खूपच आवडतं. तर आमचं एक चुकलं की आम्ही गरमीमध्ये चाललो, उन्हाळ्यात गेलो. मुंबईमध्ये खूप गरमी जाणवते. तर पाहू शकताय खूप खूप मोठ्या बिल्डिंग आहेत तिथे. तर मुंबईमध्ये माझी मावशी भिवंडीला राहते, तर आम्ही तिथं गेलेलो, पण गरमीमुळे खूप त्रास झाला. आम्ही गेलो त्यामुळे तिने कार सांगितली आणि आम्हाला फिरायला घेऊन गेली आहे. तर कुठं कुठं जातोय ते तुम्ही पाहू शकताय. सुरुवातीला आम्ही मुंबईला मुंबादेवीला जाणार आहे. त्यानंतर पाहू शकताय तिथं गेल्यानंतर व्हिडिओ. तर मी, मम्मी, पप्पा, मावशी, आजी, माझे मिस्टर आणि केदार काका एवढी सगळीजण आम्ही चाललेलो आणि काकांचे मित्र.
तर आम्ही आलोय मुंबादेवीजवळ. तर पाहू शकता इथलं दृश्य, खूप गर्दी आहे. तर जेवढं होईल तेवढं आम्ही दर्शन किंवा व्हिडिओ केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकताय खूप गर्दी आहे मुंबईला, मुंबईची मुंबादेवी. तर तुम्ही पाहू शकाल. तर आम्ही दर्शन घेतल्यानंतर आलो आम्ही नंतर इंडिया गेटला. तर इथून स्टार्ट होतं इंडिया गेट. तर ताजमहाल हॉटेल ते देखील आपल्याला पाहायला मिळेल. इथे बघाल खूप मोठी इथे एक बिल्डिंग आहे. तर पाहू शकताय तुम्ही, खूप छान आहे इथलं आणि खूप एन्जॉय केलं आम्ही इथं. तर जेवढं होईल तेवढं आम्ही व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला. तर बघू शकताय तुम्ही किती मोठी बिल्डिंग आहे. तर इथं आतमध्ये आलो इंडिया गेटमध्ये. तर तिथून समुद्र, ताजमहाल सगळं दिसतं, पाहू शकताय. इथं देखील खूप गर्दी आहे, पण गरमीमुळं खूप त्रास होत होता. अजिबात गरमीमध्ये मुंबईला जाऊ नका नक्कीच, नाहीतर खूप त्रास होईल. सवय असेल तर चालू शकतं, पण सवय नसेल तर खूप गरमीनं त्रास होतो. तर इथून बघू शकताय तुम्ही ताजमहाल हॉटेल. त्यानंतर आम्ही ते फोटो तेन काढले, पाहू शकताय. तर केदारला गॉगल पाहिजे होता, त्यासाठी तो रडालेला. नंतर मी त्याला दिला, शांत झाला नंतर. त्यानंतर इथं बघाल समुद्र, जहाज खूप छान आहे.
त्यानंतर आम्ही इथे समुद्र एन्जॉय केला. नंतर पाहू शकताय खूप मोठा समुद्र आहे हा. नक्की तुम्ही पाहण्यासारखाच आहे, नक्की व्हिजिट करू शकता. तर पाहू शकताय खूप छान इथलं वातावरण वाटलं मला तरी. आणि त्यानंतर आम्ही इंडिया गेट बघितल्यानंतर जीवदानी माता तिकडे जाणार आहे. तर नक्की लास्टपर्यंत व्हिडिओ पहा. भूक लागली म्हणून नाश्ता करून घेतला.
तो दोस्तों अभी हम जो है मुंबई में हैं और यहाँ पे आप देख सकते हो, अ, मैं आपको मुकेश अंबानी का घर दिखाता हूँ.
तर आता थोड्याच अंतरावर जीवदानी माताचं मंदिर आहे, तर ते डोंगरामध्ये आहे. तर इथे पाहू शकता इकडून दिसतं देखील. त्यानंतर आम्ही इथे गाडीतनं उतरून नंबरला लावण्यासाठी आलो. तर खूप पायऱ्या आहेत पण त्या चढायच्या झाल्या नाहीत आम्हाला, खूप गरमी होती त्यासाठी आणि आमची आजी होती त्याच्यासाठी आम्ही लिफ्ट केली. लिफ्टला तिकीट असतं तर तिकीट घेतलं. त्यानंतर आम्ही लिफ्टमध्ये बसणार आहोत. तर इथून नंबरला जाण्यासाठी आहे. तर बघाल एवढी पण जास्त काही गर्दी नव्हती. तर तुम्ही पाहू शकताय सगळेजण आम्ही चाललो आहे.
तर बघा, तर तिथंच पुढंच एक गणपतीचं छान असं मूर्ती आहे, तर ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. पाहू शकताय तुम्ही, दाखवते मी तुम्हाला. तर मी तिथे देखील फोटो काढलं. खूप छान मूर्ती वाटली ही मन गणपतीची, मस्तच आहे, पाहू शकताय. तर केदारला बघताय तुम्ही, इथे आम्ही लिफ्टमध्ये बसलो. तर अगदी पाच मिनिटात येतं ते मंदिर. सगळेजण आम्ही इथं बसलोय. तर बघाल, खूप छान वाटतं लिफ्टमधनं जाताना, मस्तच. अगदी पाच मिनिटात हे जातं, पण तिकीट जास्त आहे, दोनशे रुपये एकाला तिकीट असं होतं. तर सगळ्यांचे आम्ही तिकीट काकानीच काढले. त्यानंतर आम्ही लिफ्टमधनंच गेलो. पाहाल तुम्ही, छान वाटतात वरती जाताना.
तर इथून पाहायला खूप छान वाटतं, पाहू शकताय तुम्ही, मस्त असं वातावरण वाटतं, खूप भारी वाटलं. आणि ते मंदिर देखील खूप छान आहे, पण तिथलं व्हिडिओ शूट करू देत नाहीत, त्यासाठी थोडंफार होता होईल तेवढं केलं. तर पाहू शकताय तुम्ही. तर केदार आणि काका, त्यांचा आजा, आमचे पप्पा, तर त्याला उचलून घेऊन चालले. त्यानंतर आम्ही दर्शन घेऊन आलो. त्यासाठी नंतर आम्ही लिफ्टची वाट बघत होतो. लिफ्ट खाली गेलती, वरती येऊपर्यंत हा खेळतच होता. खूप खेळायची आवड आहे त्याला, खुश झालता. नंतर खाली येऊन आम्ही जेवण केलं. त्यानंतर इथे एक शंकराची मूर्ती आहे, तिथून पुढं थोडं आल्यानंतर ती पाहिली, तिथं देखील हा खेळायचाच होता. त्यानंतर आम्ही घरी आलो. त्यानंतर शूट करायचं झालं नाही, खूप कंटाळा आला. तर मावशीच्या घराजवळची मुंबईतली ही मुलं, तर तिने आमच्या माझ्या मुलग्याबरोबर छान खेळत होते. तो थोडा व्हिडिओ मी इथे टाकलेला आहे, पाहू शकता.
पडला. नाही नाही नाही, थांब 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 थांब. गाडी ये घे. पॉकेट छोटा है. ई ई ई अरे थांब, तो छोटा है. दे टाक टाक. ए ताली बजाना. हाँ, ये बाबू देख कैसे लगा रही है. ये नहीं बजाई दियो तू देख मत, पॉकेट को रख.
तर दुसऱ्या दिवशी आम्ही थोडी शॉपिंग केली, शॉपिंगला गेलेलो, तिथला हा थोडासाच व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. थोडाफार चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.